तरुणांचा राजकारणात कसा गैरवापर केला जातो हे सांगणारा रघु तीनशे पन्नास हा चित्रपट असून तरुणाईला एक नवी दिशा देणारा ठरणारा आहे. या चित्रपटातून राजकारण, मारामारी, ॲक्शन, न्यायासाठी लढाई आणि मिळणारे यश हे सारं मोठ्या पडद्यावर पाहणं प्रेक्षकांना रंजक ठरणार आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ अभिनेते संजय खापरे यांनी उंब्रज तालुका कराड येथे दिली. उंब्रज येथील महाविद्यालयात रघु तीनशे पन्नास हा चित्रपटाचा प्रोमो या चित्रपटातील मुख्य कलाकारांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अभिनेते संजय खापरे यांनी बोलताना ही प्रतिक्रिया दिली. रघु तीनशे पन्नासचे कलाकार विजय गीते, अभिनेत्री आदिती कांबळे, महिला वाघमोडे, दिव्या जाधव, निर्माते संतोष जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे तसेच यावेळी मान्यवर उपस्थित होते. ऐतिहासिक कराड नगरीतल्या उंब्रज गावात आज तुम्ही आलेला आहे चित्रपटाच्या प्रोमोसाठी. चित्रपटाचं तुमच्या नाव सध्या नुसत्या प्रोमोनं गाजतंय, रघु तीनशे पन्नास, काय सांगाल?
हां, एक उत्तम कंप्लीट पॅकेज असलेला सिनेमा आमच्या निर्मात्यांनी म्हणजे संतोष भोसले सर यांनी निर्माण केलेला आहे. विजय गीते आणि आशिष मडके ही दोन मंडळी पुढाकाराने पुढे आली. त्यातला आशिष मडके आमच्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत आणि विजय गीते याच्यामध्ये प्रमुख भूमिकेत जरी असला तरी त्यांनी ह्या सिनेमाची कथा रचली आहे, त्यामुळे तो हा सिनेमा आजच्या पिढीचा झालेला आहे. आणि त्याच्याबरोबरीला मी आहे, पुन्हा चिन्मय उदगीरकर आहे, त्याचबरोबरीनं तानाजी गलगुंडे आहे. हे सगळी मंडळी जी असतात सैराटमध्ये ज्याचा आपण परफॉर्मन्स बघितला, अशी सगळी कलाकार मंडळी त्याच्यामध्ये आलेली आहेत. आता पो दिव्या जाधव आहे, जी लातूरहून आलेली मुलगी आहे, उत्तम अभिनेत्री आहे. पुन्हा अदिती कांबळे ती अभिनेत्री आहे, पुण्यातून आहे. आणि सांगलीतून आलेली आपली ही महिमा वाघमोडे, अशा वेगवेगळ्या विभागातून आलेली ही सगळी म्हणजे अख्खा महाराष्ट्र सगळं खरं तर एकत्र आलं आहे असं मला म्हणायला पाहिजे. कारण नाशिकवरून चिन्मय उदगीरकर आहे, मी मुंबईतून आहे, विजय गीते पनवेलचा आहे. त्यामुळे अखंड हा सगळं महाराष्ट्र एकत्र आला हा सिनेमा निर्माण करायला. मला असं वाटतं की प्रेक्षकांच्या हातात आता ती चावी आहे की ज्यांनी ते सिनेमागृहाचं दार उघडून हा सिनेमा त्यांनी बघायला हवा. कारण कसं आहे की ह्या सिनेमामध्ये नुसतंच मनोरंजन नाही तर अंतर्मुख करायला भाग पडतो, विचार करायला भाग पडतो. आजकालच्या तरुण पिढीला म्हणजे कॉलेज ग्रुपमधल्या मुलांना ज्यावेळेला रा राजकारणी लोक त्यांचा वापर करतात ते योग्य रीतीनं करतात का, का आपला वा गैरवापर होतोय आपला, आपण वाया जातोय का त्याच्यामागे, तर हे पुढच्या पिढीला खरं तर हा एक प्रकारचा धडा असणार आहे, एक प्रकारची शिकवण मिळणार आहे. तर मला असं वाटतं की सिनेमा हे मनोरंजनाचं जरी माध्यम असलं तरी ना त्यांनी काहीतरी एक संदेश द्यायला हवा, त्यांनी काहीतरी काहीतरी विचार द्यायला हवा. तो सिनेमा आमचा हा रघु तीनशे पन्नास तो विचार, ती विचारधारा देणारा हा सिनेमा आहे.
सर, काय झालंय, मागल्या मागल्या दशकात मराठी चित्रपट म्हणजे मागे पडले होते, म्हणजे भीती निर्माण झाली होती.
हां,
पण तुम्ही काय चित्रपट असे आणले की ते महाराष्ट्रात प्रचंड गाजले. लय भारी असेल, दगडी चाळ असेल, गाढवाचं लग्न असेल, म्हणजे ज्या ज्या चित्रपटांमध्ये तुम्ही भूमिका केल्या ते पिक्चर महाराष्ट्रात गाजलेत. हा पिक्चर पण तसा चालेल का?
आता ते कसं आहे, सर्वस्वी हे प्रेक्षकांवर अवलंबून असतात. आता योगायोगानं जे चाललेले सिनेमे होते झी जे, त्यात चार सिनेमांपैकी मी होतो. त्या लयभारी होता, दे धक्का होता, काकास्पर्श होता, त्याच्यानंतर आलेला परत झकास नावाचा सिनेमा अंकुश चौधरीबरोबर मी केलेला तो. तर हे सिनेमे जे सगळे आहेत ना ते त्या चालल्या चालणाऱ्या सिनेमांमध्ये किंवा उत्तम सगळ्या भट्टी जुळून आली होती, तशीच ह्या सिनेमाला देखील आली आहे. आता फक्त हवं ते प्रेक्षकांचं प्रेम आणि प्रेक्षकांनी फक्त तिकडे जाण्याची गरज आहे. आणि माझ्या बरोबरीला काही नवोदित चेहरेसुद्धा तुमच्या भेटीला येणार आहेत, जे अतिशय प्रॉमिसिंग ॲक्टिंग करणारे आहेत आणि जबरदस्त आहेत, नव्या दमाचे आणि नव्या ताकदीचे आहेत आणि एक वेगळीच उर्मी आहे त्यांच्यामध्ये काहीतरी काम करण्याची, एक वेगळी ऊर्जा आहे. ती ऊर्जा आता फक्त त्याला ऊर्जेला, त्या उर्मीला तुमच्या शाबासकीची थाप पाहिजे, म्हणजे थिएटरमध्ये येऊन बघणं फार महत्त्वाचं आहे.
एकच प्रश्न, विद्यार्थी आणि आजच्या तरुण वर्गानं हा चित्रपट का बघावा?
जे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आजकाल काय झालं आहे की राजकारण ज्या पद्धतीनं गढूळ झालेलं आहे, पण आपली संस्कृती जी आहे ना ती काही अंशी थोडीशी जर आपल्याला बांधून ठेवते. आज आपण जर पाहिलं की वर जाणाऱ्या माणसाला खेचणारा किंवा त्याला काय म्हणतो त्याचं चारित्र्य हरण करणं किंवा सगळ्याच बाबतीत हे करणारं कुठल्याही थराला जातात. पण असा एक आपल्याला आपल्या आयुष्यात असा आलेला एक सण आहे आपल्या, विशेष करून भारतीय संस्कृतीमध्ये, मराठी संस्कृतीमध्ये, तो सण म्हणजे दहीहंडी, जो वर जाणाऱ्या माणसाला सपोर्ट करतो. त्यामुळे मला असं वाटतं या दहीहंडी उत्सवातून खूप काही शिकण्यासारखं आहे. आपण विचार करत आहे वरचाच माणूस मलिदा खातोय का, आता नाही, तो सगळ्यांनाच खाऊ घालणार आहे. त्यामुळे आपल्या या गोपाळकालेच्या उत्सवातून बरंच काही आपल्याला शिकायला मिळतं. तसंच आपल्या ह्या बारीक छोट्या छोट्या कथांमधून सुद्धा, जसं आमच्या सिनेमाची एक कथा आहे ज्यामधून आम्ही विशेष वेगळं काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. जरी आपल्या आजूबाजूला घडत असलं ना तरी मला असं वाटतं ज्याच्याकडे आपण सिरियसली बघितलं नाही, पण ह्या सिनेमाच्या माध्यम माध्यमातून तुम्ही सिरियसली बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्या आजूबाजूची वरिष्ठ मंडळी, म्हणजे राजकारणातली म्हणतो मी, काही चांगली मंडळीसुद्धा आहेत राजकारणात, नाही असं नाही, पण मी त्यातला एक असा वाईट राजकारणातली एक व्यक्तीचं प्रतिनि प्रतिनिधित्व करणारा कॅरेक्टर केलं, भैया भाऊसाहेब नावाचं कॅरेक्टर आहे ते. तर ते नवीन तरुणांचं कसं गैरवापर करतं किंवा यूज अँड थ्रो, टिश्यूवर परत कोणी वापरणार पण नाही तो, अशा पद्धतीनं ते सगळं वापर होतोय. ते मला वाटतं विद्यार्थ्यांनीच नाही, शिक्षकांनीच नाही, तर त्यांच्या पालकांनी सुद्धा बघायला हवा. म्हणजेच काय, तर सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखाच आहे. त्यांच्या आईवडिलांनी पोरांना सांगितलं पाहिजे, हे बघ हे असा गैरवापर होतो, यासाठी तुला जर कळत नसेल तर हा सिनेमा आवर्जून बघ.
Thank you.
Thank you.